यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील कोषटवार दौलतखान महाविद्यालयाचे विद्यार्थी राष्ट्रीय पातळीवरती चमकले आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील छोट्याशा तालुक्यातील कोषटवार दौलतखान विद्यालयाचे विद्यार्थी अनेक वेळा राष्ट्रीय स्तरावरती झळकून पुसदच्या सन्मानात मानाचा तुरा लावण्याचं काम करतायत. शाळेतील विद्यार्थ्यांनी फुटबॉल व रायफल शूटिंगमध्ये राज्य तसेच राष्ट्रीय पातळीवरती जाऊन प्रतिनिधित्व केलं आहे.
आम्ही पोचलेलो आहे. खरं सांगायचं म्हटलं तर आमची फुटबॉल खेळण्याची सुरुवात ही सातवीपासून झालेली आहे आणि सातवीपासून त्यांनी आमच्या मागे खूप जास्त मेहनत घेतली. त्यांनी आम्हाला ऊन असो, पाणी असो, कधी त्याची पर्वा न करता ते फक्त आम्हाला फुटबॉल खेळवायचे. त्यांनी खूप मेहनत घेतली आमच्या मागे.
मी गेल्या चार वर्षापासून रायफल शूटिंग हा खेळ खेळत आहे. त्यासाठी माझे कोच सुधीर राठोड सर आणि यांचं आम्हाला खूप जास्त प्रमाणात मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि.
शाळेतील खेळ प्रशिक्षक सुधीर राठोड हे मुलांच्या अंगी असलेले गुण प्रशिक्षणाद्वारे विकसित करतायत. त्यासाठी ऊन, पाऊस, वारा याची पर्वा न करता विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याचं काम सुधीर राठोड यांनी चोखपणे राबवलं आहे.
तर जे मुलं मुली माझ्याजवळ प्रॅक्टिस करतात, मेहनत करतात, त्यांनी केव्हा पाणी पाऊस केव्हाच काही पाहिलं नाही, ऊन नाही, सावली नाही, काही नाही. आणि आज त्यांच्या मेहनतीचं फळ म्हणजे त्यांना नॅशनल, राज्यस्तरीय, राष्ट्रीयस्तरीय आणि आम्हाला जे जे साहित्य लागतात ते ते आम्हाला आमच्या मॅनेजमेंटनी, आमच्या स्पोर्ट कमिटीनी, जसं बाळासाहेब मुखरे काका, त्यांनी आम्हाला टाईम टाईमवर सगळं साहित्य पुरवलेलं आहे. त्यामुळं मी त्यांचाही आभारी आहो आणि शाळेचाही आभारी आहो.
शाळेतील एक दोन नव्हे तर तब्बल दीडशे विद्यार्थी आज फुटबॉलचं प्रशिक्षण घेत आहेत. एस बी एन मराठीसाठी संदेश कान्हू, यवतमाळ.